निवेदन करेल.
अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे, परंतु ही निव्वळ फक्त दुर्दैवी म्हणून चालणार नाही, कारण या अगोदर देखील अशाच प्रकारे दोन तीन वेळा ही बोट उलटलेली आहे. एकंदरीत प्रवासाची क्षमता आणि त्यातून किती लोकांना ठेवलं आहे ह्या सर्व गोष्टीचा उल्लेख होणं गरजेचं आहे. अनेक वेळा एलिफंटाला हे जे काही बोटी चालतात त्याची देखरेख, त्याला इन्स्पेक्शन म्हणतो आपण, मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून ते होताना पण देखील पाहायला मिळत नाही आणि अशा दुर्दैवी दुर्घटना हे होत असतात आणि ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या दुर्घटना पुढच्या काळामध्ये होता कामा नये ह्याची देखील व्हायला पाहिजे.
नेव्हीच्या बोटीनी पडते हे ऑपरेटर हे जुने ऑपरेटर या ठिकाणी आहेत, त्यांच्या बोटीला ठोकलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पॅसेंजर किती होते त्याचा आकडा अजून मिळत नाहीये. माझ्यामध्ये असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत सगळी. त्या माझ्या मला वाटतं की या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त पॅसेंजर भरले का? आता जे प्रवासी त्या ठिकाणी किती गेलेत आणि सुरक्षित किती आहेत आणि कोण दुखावले गेले, मृत्युमुखी झाले याचा आकडा आज सुद्धा पोलिसांकडे नाहीये.